कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर यांनी 32 कोटीची जमीन खरेदी करण्याचा निर्णय घेतला, तर आपण आवाज देखील उठवला होता, पण आपली शेतकरी नेते म्हणून पुढची भूमिका काय असणार आहे?
कृषी उत्पन्न बाजार समितीने 32 कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च करून जमीन घेण्याचा 7 कोटी ते 7,11,000 रुपये प्रति गुंठा अशा दराने जमीन खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि ह्या निर्णयाच्या विरोधात शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून, त्याचप्रमाणे सकल मराठा समाज शेतकरी संघटना या सर्वांचं प्रतिनिधित्व करत असताना शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या अनुषंगाने जो कुठला निर्णय असेल त्या निर्णयाच्या बाबतीत त्या ठिकाणी आवाज उठवण्याचं काम मी नेहमी करत असतो. अनेक शेतकऱ्यांचे मला फोन आले, अनेक शेतकरी भेटून मला सांगितलं की जर कृषी उत्पन्न बाजार समितीकडं नारायणगाव पुणा नाशिक हवेला त्या ठिकाणी 10 ते 12-13 एकर जमीन आहे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीकडे पहिली जी आपली मार्केट आहे त्या ठिकाणी देखील जागा आहे. तर त्या ठिकाणी जर आपण टोमॅटो मार्केट असेल आणि दिवसभर त्यानंतर तरकारी मार्केट असेल, अशी दोन मार्केट आहे त्या जागे ठेवली आणि धनामेथीचं मार्केट जर आपण कोठारी वेलच्या बाजूला जी मार्केट कमिटीची जागा आहे, हवे टच आहे, त्या ठिकाणी व्यवस्थित गाळे मांडले, गाळे तयार केले आणि त्या ठिकाणी मार्केट हलवलं तर, आणि इतर जी जागा आहे ती जर आपण कोल्ड स्टोअर किंवा इतर काही करण्यासाठी वापरली तरी पण ती जागा सफिशियंट आहे. तर अशी भूमिका ही शेतकऱ्यांची आहे, आमची आहे आणि आम्ही ती न्यूज किंवा जे पत्रकार आहेत त्या माध्यमातून आम्ही ती मांडलेली पण आहे आणि ही भूमिका ही आमची ठाम आहे. आणि जरी कृषी उत्पन्न बाजार समितीला जागा कमी पडत असेल तर इतर ठिकाणी ज्या ठिकाणी चांगला रस्ता आहे जाण्यासाठी, मग ती थोडीशी आउटसाईड जरी असेल परंतु ज्या ठिकाणी जायला चांगला रस्ता आहे अशा ठिकाणी 1 लाख रुपये 1.5 लाख रुपये प्रति गुंठ्याने जमीन खरेदी करावी, त्या ठिकाणी कोल्ड स्टोअर उभा राहावं. विकास कामाला आमचा विरोध नाही, शेतकऱ्यांसाठी कोल्ड स्टोअर असणं गरजेचं आहे, पायाभूत सेवा सुविधा ह्या शेतकऱ्यांना मिळणं गरजेचं आहे. कारण अनेक असे काही शेतमाल आहेत की त्यांचे जर बाजारभाव पडले तर तो माल शेतमाल आपण जर कोल्ड स्टोअरमध्ये ठेवला आणि बाजारात थोडेसे वधारल्यानंतर तो जर बाजारपेठेमध्ये आणला तर त्याचा निश्चितपणे शेतकऱ्यांना फायदा होतो. किंवा इतरही शेतमालावर प्रक्रिया करणारे उद्योग कृषी उत्पन्न बाजार समिती त्या माध्यमातून राबवू शकते. आज जर आपण पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक टोमॅटोचं उत्पादन आपल्या तालुक्यामध्ये होतं, आपल्या ह्या 2-4 तालुक्यामध्ये होतं आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्याची विक्री मोठ्या प्रमाणात होत असते. सध्या CMV virus असेल किंवा इतर काही कारणामुळे टोमॅटोचं उत्पादन थोडंसं घटलं आहे, परंतु त्या टोमॅटो जर कमी दराने विकला गेला तर त्यावेळेस जर त्याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग जर आपल्या जवळ असतील तर त्या टोमॅटोला किमान त्याचा जो खर्च आहे उत्पादन खर्च तो तरी किमान निघून येईल. अशा प्रकारची पर्याय व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते. म्हणून आपण जागा खरेदी निश्चित करा, परंतु ज्या ठिकाणी कमी दर असेल, कारण मार्केट कमिटी त्या ठिकाणी गेली तर निश्चितपणे आजूबाजूच्या ज्या जमिनी असतात त्यांचे भाव वाढतात आणि त्या जमिनीला देखील महत्त्व प्राप्त होत असतं. त्यामुळे मार्केट कमिटीला ही काही मोक्याचीच जागा पाहिजे अशी काही गरज नाही. मार्केट कमिटी ज्या ठिकाणी जाणार आहे त्या ठिकाणची जागा ही मोक्याची होणार आहे. त्यामुळे मार्केट कमिटीने हा शेतकऱ्यांचा पैसा आहे, हा शेतकऱ्यांचा पैसा योग्य त्या ठिकाणीच खर्च केला पाहिजे आणि योग्य त्या ठिकाणी खर्च करत असताना शेतकऱ्यांना त्या माध्यमातून कसा फायदा होईल. आज तुम्ही 32 कोटी जमीन घेणार आहे, त्याऐवजी आपली जी पहिली जागा आहे पुणे नाशिक हायवेच्या तिथं तुम्ही व्यवस्थित गाळे मारा. आज आपल्या मार्केट कमिटीमध्ये खाली सिमेंट कॉन्क्रिटीकरण आहे. दिवसभर सिमेंट कॉन्क्रिटीकरणमुळे त्या ठिकाणी तो कोबा जो आहे तो तापतो आणि संध्याकाळी धाना मेथी त्या ठिकाणी त्या कोब्यावर पडल्यावर ती गरम होते, वाफते आणि मग व्यापारी म्हणतो ही मेथी धना गरम झालाय. हा धना गरम झाल्यामुळे, कोथिंबीर गरम झाल्यामुळे त्याचे भाव पडतात. कधी कधी पाऊस येतो, पाऊस आल्यानंतर शेतकऱ्याला स्वतः कागद असेल, ताडपत्रे असेल त्या ठिकाणी घेऊन यावं लागते आणि त्या झाकावे लागते. तो जर माल भिजला तर तो माल कमी दराने विकला जातो. अशा अनेक अडचणीला शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागते. मार्केट कमिटी त्या बाबतीत प्रयत्न करते, व्यवस्थापक असतील गोंगडे साहेब ते देखील चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी काम करत असतात. दुपारी ते टँकरने त्या ठिकाणी पाणी मारण्याचं जे कर्मचारी आहे त्या ठिकाणी पाणी मारत असतात, परंतु कधी कधी उष्णता इतकी असते की पाणी मारून देखील त्या प्रमाणात काम होत नाही. म्हणून मार्केट कमिटीने त्या ठिकाणी गाळे मारून मार्केट निवारा तयार करावा आणि खाली सिमेंट कॉन्क्रिटीकरण करू नये. जिथं धना टाकायचा आहे तिथं सिमेंट कॉन्क्रिटीकरण करू नका. इतर ठिकाणी रस्ते जे आहेत ते सिमेंट कॉन्क्रिटीकरण जे करून योग्य लाईट व्यवस्था असेल, इतर पायाभूत सुविधा आहे त्या जे वरती जागा आहे त्या ठिकाणी पुरवल्या पाहिजेत, अशी आमची मागणी आहे. आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ज्यावेळेस गाळ्यांचं वाटप होतं त्यावेळेस ज्या आडतदाराला किंवा ज्या दलालाला, व्यापाऱ्याला तो गाळा जर घ्यावायचा असेल तर त्याला पूर्वाश्रमीचा अनुभव असला पाहिजे. कारण शेतकरी माल पिकवतो, कष्ट करतो, प्रचंड कष्ट करतो आणि अतिशय चांगला माल तो शेतमाल पिकवत असतो, परंतु तो शेतमाल पिकवल्यानंतर त्याची विक्री करणं शेतकऱ्याच्या हातात नसतं. आज आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये अनेक कंपन्यांचे मॉल देखील आले आहेत, त्यामुळे अनेक स्पर्धा निर्माण झालेली आहे आणि या स्पर्धेत जर बाजार समितीला टिकायचं असेल, मी स्वतः शेतकरी आहे, फ्लावरचं फार मोठ्या प्रमाणात उत्पादन मी घेत असतो आणि ती सर्व फ्लावर आपली बाजार समिती आहे, त्या बाजार समितीमध्येच मी माल विकतो, माल आणतो त्या ठिकाणी बाजार समितीमध्ये घेऊन येत असतो. इतर कुठेही मी माल माझ्या शेतावर देखील देत नाही किंवा कुठल्या मॉलला देखील देत नाही. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्येच पूर्ण संपूर्ण फ्लावर पीक घेत असताना ही फ्लावर घेऊन येत असतो. का तर ती कृषी उत्पन्न बाजार समिती आपली आहे, सहकार तत्वावर चालणारी बाजार समिती आहे. मागील आर्थिक वर्षामध्ये माझ्या माहितीप्रमाणे सर्वाधिक फ्लावरचं उत्पादन हे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्वाधिक ज्या गोणी आहेत ते आपल्या नारायणगावच्या मार्केटमध्ये मी दिले असतील.
आणि हे सर्व करत असताना आमची प्रामाणिक एक भूमिका आहे की आम्ही संचालक मंडळाच्या विरोधात नाही. आज अनेक संचालकांचं, सभापती साहेब असतील, अनेक लोकांचं असं म्हणणं आहे, त्यांच्या समर्थकांचं, की आम्ही विरोध करतोय. शेतकरी संघटना कधीच राजकीय स्वार्थ ठेवून कुठल्याही संस्थेला आम्ही कधीही टार्गेट करत नाही किंवा त्या संस्थेच्या विरोधात चुकीच्या पद्धतीने जात नाही, कारण ती संस्था आपली आहे. संस्था चालणं महत्वाचं, शेतकऱ्यांचं हित महत्वाचं. एक वेळेस आपलं राजकारण नाही झालं चालेल, आपल्याला त्यामध्ये काही आपलं कुठलंही काम नाही झालं तरी चालेल, परंतु शेतकऱ्यांचं हित होणं ही आमची गरज आहे. हे काय माझं एकट्याचं नाही. आज जर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माझा एकट्याचा माल जात नाही, हे सर्व शेतकऱ्यांचा माल जातोय आणि या शेतकऱ्यांच्या हितासाठीच हा आम्ही निर्णय घेत असतो. त्यामुळे इतर ठिकाणी ज्या चर्चा चालतात याकडे थोडंसं शेतकऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. तुमच्यासाठी कोण काम करते, तुमच्यासाठी कोण आवाज उठवते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज शेतकऱ्यांसाठी काम करत असताना अनेक समस्या आमच्या देखील समोर येतात. शेतामध्ये काम करत असताना आज अनेक कामं असतात शेतामध्ये, ती सोडून आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी कुठे कधी कोणाचा फोन आला, एखाद्याच्या शेतकऱ्याच्या ऊसाच्या त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मरमुळे ऊस जळाला, फोन आला, आम्ही त्या ठिकाणी हजर आहे. शेतकऱ्याला कुठली अडचण आली, बिबट्याने कुठे हल्ला केला, फोन आला, आम्ही त्या ठिकाणी हजर आहे. त्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याची जबाबदारी आमची असते, प्रशासनाची लढाईची जबाबदारी आमची असते आणि त्या विरोधात आम्ही लढून शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यामध्ये नेहमीच यशस्वी राहिलेलो आहे. तसं म्हणूनच आम्ही हे काम करत आहोत. आमची लढाई ही कृषी उत्पन्न बाजार समितीशी नाहीच आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती असतील, संचालक मंडळ असेल, यांच्या विरोधात आम्ही नाही, परंतु योग्य निर्णय आपण घ्यावा, आम्ही तुमचं स्वागत करू आणि चुकीचा निर्णय जर घेतला तर आम्ही आपल्या विरोधात त्या ठिकाणी आंदोलन करू, अशी भूमिका यापुढील काळात आमची आहे. आणि हे सर्व जुगारून जर बाजार समितीने त्याच ठिकाणी जागा घेण्याचा निर्णय जर घेतला तर आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर आमरण उपोषण करू आणि त्या निर्णयाच्या विरोधात जाऊ. ही या निमित्ताने मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे संचालक मंडळ असेल, सभापती असेल, यांना सूचना या ठिकाणी करतो, विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.